तर शेतकरी मित्रांनो, आपल्या स्वयंभू ऑर्गॅनिक फार्म शेती जोड व्यवसाय या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण ग्रामीण भागामध्ये शेतीला जोड व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांच्या मुलाखती व मार्गदर्शन तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे जे भाऊ आहेत, हे यांचा बैल विक्री खरेदी विक्रीचा पण व्यवसाय आहे आणि सोबत अ, हा दुग्ध व्यवसाय पण आहे. तर आपण दुग्ध व्यवसायाची मुलाखत वेगळी घेतलेली आहे आणि बैलाची बैलजोडी खरेदी विक्रीची मुलाखत घेत आहोत. तर भाऊ, तुमचं एकदा पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
संतोष प्रकाशराव देशमुख, राहणार उंचेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड.
बरं, तर मग हे ब- बैल खरेदी विक्री कधीपासून करता?
बैल खरेदी विक्री पहिलेच करतात, म्हणजे आमच्या वडिलापासूनच करतो आम्ही.
बरं बरं.
हां हां.
आणि तुम्हाला इथं किती क्षेत्र आहे म्हणले?
आता इथं आम्हाला वीस गुंठे जमीन आहे.
वीस गुंठे.
हम्म.
बरं, तर मग अ, बैल जोड्या किती आणता, कुठं बाजार करता का?
हा, बाजार फक्त शंभर पिंपरी आणि कामठा दोनच बाजार करतो आम्ही.
कामठा बैलाचे.
हां.
तर मग मला सांगा, आता हे तुमच्याकडे हे बैल दिसायले, हे घोरे आणि हे बैल दिसायले, तर आता हे जर बैल कोणाला घ्यायचे असतील तर आता नवीन नवीन तरुण बैल घेतात, त्यांना काही माहिती नसते, तर कशा प्रकारचे बैल घ्यावा की बुवा ज्यांना?
हो. हो. हां. हो. बैल ज्यांना घ्यावं का त्यांना काय आहे, बारीक राशीचे, समजा साधारण माणसाला बारीक राशीचे बैल जर घ्यायचे असले तर सरासरी एवढाली बस झाली. जवान पाहून जर घेतली तर चार पैसे त्यालाही उरू शकतात.
हां हां. हो ना.
तर दातावरची घेतली दोन दात, चार दात, सहा दात आणि अशी बारीक राशीची कलर चांगला आहे एका कलरमध्ये तर त्याला जरासं दोन पैसे उरण्याची शक्यता राहते.
हं, हं. बरं.
हां.
आणि म्हणजे अ, बाळगून विक्रू विक विक्री पण करू शकता.
हां, विक्री पण करू शकतात.
तर आता याची काय किंमत सांगली अंदाजे तुम्ही?
आता यायची पंच्याऐंशी हजार म्हणायलो दोन्हीची.
या दोन्हीचे? बरं, मग आता हे किती अवदात हात काय किती दात?
हे चार दात आहे, हे सहा दात आहे पलीकडलं.
बरं बरं.
हम्म, हम्म.
चार दात आणि ते सहा दात.
हां.
बरं, आणि मग घेताना काही कमी जास्त होईल ना?
हो, घेताना कमी जास्त होईल ना.
बरं बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, यांच्याकडे बैलजोडी पण विक्री आहे आणि त्यासाठी तुम्हाला यांचा नंबर पण मी देणारच आहे, तर कॉन्टॅक्ट करू शकता. आणि ही जे बैल आहात, आता हे मोठ्या राशीचे होतं का?
हां. हो, मोठ्या राशीचे आहेत जरा.
बरं बरं. तर हे कोण्या शेतकऱ्याने घ्यावं?
आता हे ज्या जरा जास्त जमीनदाराला जर घ्यायचे असली तर जास्त जमीनदारासाठी बैल आहेत हे.
हं. बरं.
हां, ज्याला शेतात काम करायचं आहे.
आणि बरं, आणि अं, तुम्ही गाडीला लावून देणार का म्हणजे का?
हां. हा, गाडीला अवताला लावून देणार नाही.
हां, मग अवताला चालले तर पैसे.
हो हो. हो हो, अवताला पैसे चालले तर पैसे.
बरं बरं. असं.
हम्म.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अ, ही आपली शेतकरी आणि अ, बैल विक्री पण करतात, त्यामुळे यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता या बैलाची काय किंमत सांगली?
याचे नव्वद हजार म्हणायचे.
नव्वद हजार.
हो.
बरं बरं. तर अ, आता हे तुम्हाला बैल घ्यायचे असतील, तुमची विक्री हे करायची असेल, तर तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर आम्हाला सांगा.
संतोष प्रकाशराव देशमुख, राहणार उंचेगाव, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बासष्ट शहाऐंशी एकोणचाळीस.
बरं, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, कोणाला बैल घ्यायचे असतील तर यांच्याशी संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.